कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे Prime Time Bulletin. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. लोटे एमआयडीसीतील कारखान्यांचे पाणी थेट नदीत सोडून प्रदूषण करणाऱ्या कारखान्यांवरती गुन्हे दाखल करा, खासदार सुनील तटकरे यांची एमपीसीबीकडे मागणी. दोन्ही ठाकरे एकत्र, सरकारचा युटर्न, हिंदी सक्तीचा जी आर रद्द, संपूर्ण कोकणात आनंदोत्सव, नागरिकांकडून आनंदोत्सवाचा भव्य जल्लोष. खेड नगरपालिकेच्या दवाखान्याला कित्येक वर्षे टाळे, सामान्य जनतेच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवरती. सामाजिक कार्यकर्ते मंगेश मोरे करणार सात जुलै रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण. आणि खेड बस स्थानकातील खड्ड्यांमुळे प्रवाशांचा जीव टांगणीला, प्रवासी संघटनेचा खड्ड्यात वृक्षारोपणाचा इशारा, प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे प्रवाशांमध्ये तीव्र संतापाची भावना. आता पाहूया सविस्तर वृत्त. सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी. कारखान्यामधून बाहेर पडणाऱ्या पाण्यावरती कोणतीही प्रक्रिया न करता पावसाचा फायदा घेऊन लोटे परशुराम एमआयडीसी मधील जे कारखाने थेट नदीमध्ये पाणी सोडून प्रदूषण करत आहेत, अशा कारखान्यांवरती प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि एमआयडीसीच्या अधिकाऱ्यांनी गुन्हे दाखल करून कारवाई करावी अशी सूचना खासदार सुनील तटकरे यांनी केली आहे. जिल्हा नियोजन समिती सभागृहात जिल्हा विकास समन्वयक व संनियंत्रण समिती म्हणजेच दिशा समितीची बैठक आज झाली. बैठकीला जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग, मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे, मध्यवर्ती जिल्हा सहकारी बँकेचे उपाध्यक्ष बाबाजीराव जाधव आदी उपस्थित होते. raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र येताच हिंदी सक्तीचा जी आर रद्द झाला आणि खेडमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने एकत्रित आनंदोत्सव साजरा केला. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड शहर आज आनंदोत्सवाचा साक्षीदार ठरला. हिंदी सक्ती विरोधी लढ्याला यश मिळाल्यानंतर शिवसेना उबाठा आणि मनसे कार्यकर्त्यांनी एकत्र येत ढोल ताशांच्या गजरात फटाके फोडले आणि संपूर्ण शहरभर लाडू वाटत उत्सव साजरा केला. raj thackeray आणि uddhav thackeray यांनी एकत्र येऊन जी आंदोलनाची दिशा दाखवली ती थेट सरकारच्या जी आर वरती आली. हिंदी सक्तीचा शासन निर्णय अखेर रद्द करण्यात आला आणि याचाच खेडमध्ये जल्लोष करण्यात आला.
महाराष्ट्र शासनानं शालेय शिक्षण धोरणामध्ये पहिली ते चौथी या विद्यार्थ्यांसाठी हिंदी हा विषय त्या ठिकाणी त्यांनी त्यांच्यावरती लादला होता. परंतु शालेय विद्यार्थ्यांवरती हिंदीचा भार न देता मातृभाषेमध्ये शिक्षण व्हावं किंवा मातृभाषाच असावी असं सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचं म्हणणं होतं आणि म्हणून पाच तारखेला मोर्चा काढण्याचं ठरवलं होतं. त्याला सन्माननीय उद्धवजी ठाकरे यांनी पाठिंबा दिला आणि या दोन्ही ठाकरे बंधूंच्या एकत्रित आवाजामुळे या महाराष्ट्र सरकारला थांबावं लागलं, झुकावं लागलं आणि हा जी आर मागे घ्यावा लागला. कालच या अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला हा जी आर मागे घेतलेला आहे आणि आता ही हिंदी या आपल्या शालेय अभ्यासक्रमामधून बाजूला केलेली आहे. हा मला वाटतं दोन्ही ठाकरे बंधूंचा विजय आहे आणि हा विजय या ठिकाणी महाराष्ट्राला दिशा देण्याचं ठरेल. येणाऱ्या सगळ्याच वाटचालीमध्ये हे दोन्ही बंधू जर एकत्र राहिले तर निश्चित या महाराष्ट्राला वेगळी दिशा देतील देतील असं मला या ठिकाणी वाटतंय. बघा, आज एका मराठी या विषयावरती दोन्ही बंधू एकत्र आलेले आहेत आणि या सगळ्या एकत्रित येण्यामुळेच अख्ख्या महाराष्ट्रामध्ये वेगळं वातावरण झालेलं आहे. मला वाटतं येणाऱ्या कालखंडामध्ये राजकीय त्यांची धोरणं काही ठरो, परंतु दोन्ही बंधूंनी या मराठीसाठी एकत्र येणे हे देखील महाराष्ट्राच्या जनतेला सुखावं आहे. येणाऱ्या कालखंडामध्ये दोन्ही बंधू ठरवतील एकत्र यायचं किंवा स्वतंत्र लढायचं, परंतु दोन्ही बंधूंनी एकत्र यावं अशी महाराष्ट्राच्या जनतेची मागणी आहे. मला वाटतं या महाराष्ट्राच्या जनतेला मनातलं जे काय आहे ते दोन्ही बंधू समजतील आणि येणाऱ्या वाटचालीमध्ये हे दोघेही बंधू एकत्र येतील अशी मला आशा आहे.
हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे आणि आज जे काय मोदी आणि शाह जे काय आपल्यावरती हिंदी लादण्याचा जो प्रयत्न झाला होता ते मराठी माणसांनी आज त्यांना दाखवून दिलं. त्या महाराष्ट्रामध्ये गुजरात्यांचं चालत नाही तर मराठ्यांचंच चालतं आणि मराठ्यांचा हाच विजय आहे आणि मराठी माणसांचा विजय आहे. याच्यातच सर्व शिवसैनिकांनी, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने जो आज नुसतं फक्त उतरणार रस्त्यावरती एवढं नुसतं बोलल्यानंतर जर गुजराती घाबरत असतील तर त्या गुजरातींनी समजून घ्यावं की त्या गुजरात्यांना देखील एवढंच सांगेन, ह्या महाराष्ट्रामध्ये अनेक गुजराती अनेक वर्ष आहेत, पण तुम्ही वाद लावण्याचा प्रयत्न करू नका. त्यांना कधीही या महाराष्ट्राच्या मराठी माणसांनी कधी त्रास दिलेला नाही, त्रास देणार देखील नाही. पण आपण जर अशा भूमिकेत घेतलात तर नक्कीच वाद आपण लावताय. आपण नक्की नुसतं इलेक्शनला फक्त दाखवताय की पाकिस्तानला विरोध आहे, मुसलमानांना विरोध आहे. अरे आम्हाला असंच म्हणायचं आहे की मुसलमानांचा विरोध तुम्ही म्हणू नका. हा आता खरं चाललाय तर मराठी माणसांना गुजरात्यांचा खरा विरोध चाललेला आहे.
गेल्या कित्येक वर्षांची महाराष्ट्रातल्या मराठी माणसांची इच्छा होती की दोन ठाकरे बंधूंनी एकत्र यावं, काही का असेना या हिंदीच्या विषयावरून हे दोन ठाकरे बंधू ज्या वेळेला पाच तारखेला एकत्र येत आहेत हे संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेला कळले, सगळे राजकीय पक्षांना कळलं. त्यावेळेला राज्य सरकारने पारित केलेला जो हिंदी विषय जो हा होता, जी आर होता, तो रद्द करण्यात करावा लागला. ही ठाकरे बंधूंची ताकद आहे. आणि बंधूंनो, या महाराष्ट्रामध्ये चालतो तर फक्त ठाकरे ब्रँडच चालतो, हा एकमेव या महाराष्ट्रात या वेळेला पाहायला मिळालं असं या भूमिकेत मला सांगायचं आहे.
हिंदी भाषा सक्तीचा जी आर सरकारने रद्द केल्याबद्दल mandangad तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष व मनसे पक्षाच्या वतीने जोरदार घोषणाबाजी व फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी mandangad शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येत मिठाई वाटून आनंद उत्सव साजरा केला. तालुक्यातील नूतन विद्यामंदिर शाळेतील विद्यार्थ्यांना हिंदी सक्तीतून मुक्त झाल्याच्या निमित्ताने मिठाई देत शुभेच्छा दिल्या.
यावेळी ठाकरे बंधूंच्या विजयाच्या घोषणा देण्यात आल्या. लवकरच दोन्ही बंधू एकत्र येऊन मराठी अस्मिता जागृत करतील अशी आशा देखील यावेळी व्यक्त करण्यात आली.
जो जल्लोष झालेला आहे तो आपल्या हिंदी सक्ती विरोधात आपण केलेला आहे. दोन्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना आणि मनसे ह्या आम्ही एकत्र येऊन हा कार्यक्रम घेतला. आज जर तुम्ही बघायला गेला, जे सरकारने जो हा निर्णय घेतला होता त्याचा जो मराठी बांधवांना आपले मराठी समाजाविरुद्ध आणि त्या मराठी भाषेविरुद्ध जो हा त्यांचा षडयंत्र होता तो आपण ह्या ठाकरे दोन्ही बंधूंनी हा पायाखाली रोंदून आपण तो त्याला धिक्कार केलेला आहे. आणि त्याचा आपण हा तुम्ही बघू शकता, हा पहिला फक्त ट्रेलर होता, पिक्चर ह्याच्यानंतर बाकी आहे. आता तुम्ही बघू शकता ह्याच्यानंतर जो माहोल होईल तो एक नंबरचा माहोल आहे. आणि आम्ही दोघं एकत्र येऊन आम्ही कामं करू, वरती जे काय असेल ते आम्ही बघून घेऊ.
ती पहिलीच्या बालकांवरती जी हिंदी भाषेची जबरदस्ती केली होती, सक्ती केली होती आणि सक्ती करण्याचा जो प्रयत्न केला होता तो आम्ही हाणून पाडला आहे. आणि राजसाहेबांनी, उद्धव साहेबांनी ज्या प्रकारे पाच टक्के जे आव्हान दिलं त्या आव्हानाला ते घाबरले आणि जो जी आर जी आर मागे घेतलेला आहे त्याच्या आनंदोत्सव करण्यासाठी आम्ही मंडणगडमध्ये मनसेचे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेचे सगळे कार्यकर्ते, मग युवा सेना, शहर आघाडी, शिवसेना आणि महिला आघाडी सर्व एकत्र येऊन आम्ही हा जल्लोत्सव सुरू केला. ह्याच्यामध्ये आम्ही तहसीलमध्ये, पोलीस स्टेशनमध्ये आणि शाळांमध्ये, शहरामध्ये संपूर्ण पेढे वाटणार आहोत. ह्याच्यानंतर आम्ही शाळेत जाणार आहोत. मला असं वाटतं की आमचा मंडणगड तालुका जरी छोटा असला तरी इथे बरेचसे विचारवंत आहेत. हा बाबासाहेबांचा तालुका आहे, मराठ्यांचा तालुका आहे, मराठी भाषेचा तालुका आहे. नव्हे तर तर मी म्हणेन या सरकारला, अहो महाराष्ट्र निर्माण करण्यासाठी ज्या एकशे आठ लोकांनी जीवाची आहुती दिली, बलिदान दिलं, त्या हुतात्मा चौकात जाऊन स्वतः बघा की त्यावेळेस त्यांच्याबरोबर कुठली आपदा आली होती आणि तो महाराष्ट्र पूर्ण स्वतंत्र झाल्यानंतर तुम्ही ही हिंदीची सक्ती करताय, हे कुठेतरी चुकीचं आहे. तुमचं कुठेतरी पाऊल चुकतंय. आणि ठाकरे बंधूंनी जो दणका दिलाय अशाच प्रकारचा दणका आम्ही वेळोवेळी देत राहू. मराठी ही पुढे राहिलीच पाहिजे. आजपासून मनसे आणि शिवसेना ही आमच्या मंडळीमध्ये एकत्र काम करेल, त्याच्यामुळे आम्ही एकत्र काम करू अशाच प्रकारे सांगतो.
मराठी माणसाला एकत्र आणण्यासाठी uddhav thackeray आणि raj thackeray यांच्या हिंदी सक्तीच्या मुद्द्याकडे मोर्चाने करण्यात आलेले आवाहन आणि या भूमिकेकडे पाहून सरकारने घेतलेली माघार यामुळे मनसे सैनिकांनी आनंदोत्सव साजरा केलाय. त्यामुळे सरकारने अखेर या मुद्द्यावरून माघार घेतल्यानंतर रायगडमधील मनसे सैनिकांनी सुद्धा नागोठणे येथील kokan एज्युकेशन सोसायटी या मराठी शाळेत जाऊन पहिली ते चौथीमधील विद्यार्थ्यांना आज लाडू देऊन आनंद साजरा केलाय. यावेळी रोहा तालुक्यातील मनसे सैनिक उपस्थित होते.
राज्यात पहिलीपासून हिंदी विषय सक्ती करण्याच्या राज्य सरकारच्या निर्णयावरती मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाने आक्रमक पवित्रा घेतला होता. या निर्णयाविरोधात मुंबईत महामोर्चाचे आयोजन देखील करण्यात आले होते. हिंदी विषय सक्तीला सर्व स्तरातून विरोध होताना पाहायला मिळत आहे. यामुळे अखेर भाजपा सरकारने हा निर्णय मागे घेत असल्याचे जाहीर केले आहे. आपल्या विरोधामुळे आणि मराठी माणसापुढे सरकारला झुकावे लागल्याने मनसेने याचे स्वागत केले आहे. वाशीतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात मनसेने जल्लोष केला. यापुढेही सरकारने हिंदीला लादल्यास रस्त्यावर उतरण्याचा इशारा मनसेने दिलाय. खेड तालुक्यातील गोरगरीब जनतेच्या खात्रीचे आणि वेळोवेळी आरोग्याच्या दृष्टीने वरदान ठरणाऱ्या खेड नगरपालिकेच्या सरकारी दवाखान्याला गेल्या काही वर्षांपासून टाळे लागले आहे. हा दवाखाना पुन्हा एकदा गोरगरीब जनतेच्या सेवेमध्ये आणून जनतेवरती औषधोपचाराकरिता प्रायव्हेट दवाखान्याच्या मार्फत पडणारा आर्थिक बोजा कमी करण्याकरिता अनेक वेळा उपोषणे करण्यात आली, परंतु प्रशासन आणि सरकारला मात्र सामान्य जनतेबाबत तीळ मात्रही काळजी नसल्याचे समोर आले आहे. या गंभीर प्रश्नाकडे सरकारचे पुन्हा एकदा लक्ष वेधण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते मंगेश मोरे यांनी जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी लोकशाही मार्गाने आमरण उपोषण करण्याचे हत्यार उपसले आहे. स्थानिक प्रशासन दवाखाना चालू करण्याकरिता जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचे कळाल्यानंतर मंगेश मोरे यांनी थेट जिल्हाधिकाऱ्यांचे कार्यालय गाठण्याचा निर्णय घेतला आहे. दिनांक सात जुलै रोजी मंगेश मोरे हे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसणार आहेत.
आज मी नगर खेड नगरपालिकेचा दवाखाना आहे, तो चार तीन चार वर्ष झाली बंद आहे, लॉकडाऊनपासून तो बंद आहे. तर आम्ही त्याच्यासाठीच हे माझं पाचवं उपोषण आहे. माझं एक जिल्हाधिकारी माननीय जिल्हाधिकारी साहेब रत्नागिरी यांच्या आवाराच्या बाहेर माझं हे सात तारखेला उपोषण होणार आहे. त्या संदर्भात मी सी ओ साहेबांना भेटायला गेलो परवा दिवशी उपोषणचा अर्ज द्यायच्या आधी, तर ते बोलले की आम्ही वरती पाठवलेलं आहे, कुठे सिव्हिल सिव्हिल जिल्हा अधिकारी तिकडे आहे हॉस्पिटल, त्याच्या इकडे पाठवलेलं आहे. तर बोललो पाठवला तुम्ही बरोबर आहे, दोन तीन महिने झाले पाठवले, त्याचं उत्तर काय आलं काय? तर काय उत्तर काय आलेलं नाही. मग नाही आलं, मला हा आजचा उपोषणाचा मार्ग अवलंबावा लागतोय, कारण खरोखर गोरगरिबा जनतेचे एवढे हाल होतात आहेत. साधा प्रायव्हेट दवाखान्यात जर एखादा गरीब माणूस गेला तर त्याला हजार रुपये पुरत नाहीत. आम्ही स्वतः डोळ्याने बघतो त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव काय. तर रत्नागिरी आपल्या खेड नगरपालिका जो दवाखाना आहे तो खरोखर एक गरिबांची ख्याती म्हणून पूर्वीपासून चाळीस पन्नास वर्षापासून ख्यातीचा दवाखाना आहे. नाहीतर ते जाणून बुजून जर आम्हाला लक्ष देत नसतील, एवढं सर्व उपोषण करतात, जनतेचं पण याच्यात चांगलं सहकार्य आहे, तरीसुद्धा ही लोक प्रशासन आमच्याकडे लक्ष देत नाही. आमची त्यांना परत एकदा विनंती आहे की त्यांनी नगरपालिकेचा दवाखाना लवकरात लवकर चालू करून गोरगरिबांचे जे हाल होत आहेत ते थांबवावे ही विनंती.
खेड बस स्थानक हे प्रवाशांसाठी असुरक्षित ठरत असून स्थानकातील महाकाय व खोल खड्ड्यांमुळे प्रवाशांचा जीव अक्षरशः टांगणीला लागलेला आहे. एस टी बस स्थानकात येणाऱ्या व निघणाऱ्या बसेस जोरात आपटत असून त्यामुळे अपघातांची शक्यता दिवसेंदिवस वाढत आहे. या खड्ड्यांबाबत नागरिक व प्रवासी वर्गाने अनेक वेळा तक्रारी करूनही प्रशासनाने कोणतीही ठोस कारवाई केलेली नाहीये. काही दिवसांपूर्वी झालेल्या आपत्ती व्यवस्थापन समितीच्या बैठकीतही जागरूक नागरिकांनी याकडे लक्ष वेधले होते. त्यावेळी प्रशासनाने खड्डे बुजवण्याचे आश्वासन देखील दिले होते. मात्र पावसाळा सुरू होऊन दोन महिने उलटूनही कोणतीही कृती झालेली नाही. या खड्ड्यांमुळे विशेषतः शाळकरी विद्यार्थी, अपंग, महिला व वयोवृद्ध यांना मोठ्या प्रमाणावरती त्रास सहन करावा लागतो आहे. अनेक प्रवासी या खड्ड्यांमध्ये पडून जखमी देखील झाल्याचा प्रकार घडलेला आहे. त्यामुळे प्रवाशांमध्ये तीव्र संतापाची भावना आहे. या पार्श्वभूमीवरती एस टी प्रवासी संघटनेने येत्या दोन दिवसात खड्डे बुजवले गेले नाही तर स्थानकातील या खड्ड्यांमध्येच वृक्षारोपण करण्याचा इशारा देखील दिला आहे. ही निषेधात्मक कृती प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी करण्यात येणार असल्याचे संघटनेने स्पष्ट केले आहे. प्रशासनाने या गंभीर समस्येची तात्काळ दखल घेऊन खड्डे बुजवावेत, अन्यथा जनतेचा उद्रेक अटळ आहे, अशी प्रतिक्रिया स्थानिक नागरिकांकडून व्यक्त होत आहे. रायगड जिल्ह्यातील अनेक भागात पावसाळ्यात रस्त्यांची दाणादाण उडाली आहे. सध्या कर्जत तालुक्यात असणाऱ्या ग्रामीण भागातील रस्त्यांची दयनीय अवस्था झालेली पाहावयास मिळत आहे. पोलीस मित्र संघटनेचे महाराष्ट्र उपाध्यक्ष रमेश कदम यांनी कर्जत तालुक्यातील वासरेखोंड परिसरात असणाऱ्या रस्त्यांची झालेली दुरावस्था पाहून अखेर रस्त्यात बसून आंदोलन केले आहे. क्राफर्ड मार्केट परिसरात वास्तव्यास असलेल्या एका चाळीस वर्षीय अविवाहित महिलेच्या पोटातून तब्बल दहा किलो चारशे ग्रॅम वजनाचा गोळा काढण्यात सेंट जॉसेस रुग्णालयातील डॉक्टरांना यश आले आहे. संपूर्ण पोटामध्ये पसरलेल्या या गोळ्यामुळे महिलेचे आतडे, फुफ्फुस, यकृत, हृदय, मूत्रपिंड आणि रक्तवाहिन्यांवरती दाब पडत होता. डॉक्टरांनी गुंतागुंतीची शस्त्रक्रिया यशस्वीपणे केल्यामुळे या महिलेला जीवनदान मिळाले. सुप्रसिद्ध स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर राजेश्री कटके व टीमने तब्बल चार तास अपार कष्ट घेत शस्त्रक्रिया यशस्वी केली आहे. त्यामुळे डॉक्टरांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
खरं तर ही जी पेशंट होती तर ती जेव्हा आली तेव्हा तिचं पोट खूप फुगलेलं होतं, जसं की सहा सात बाळं तिच्या पोटामध्ये आहेत आणि ते पूर्ण जे तिचा जो हे होतं गाठ होती ती पूर्ण म्हणजे फुफ्फुसाच्या खाली एकदम हृदयाला वर पुश करत आणि ते पूर्ण पोटामध्ये सगळीकडे ती मोठी स्प्रेड झाली होती आणि तिचे जे हात आणि पाय आहेत ते सगळे असे काळे असल्यासारखे झाले होते आणि ती खूप अवघड होतं म्हणजे तिचं ऑपरेशन करणं जटिल. आणि आम्ही ऑपरेशन करण्याच्या अगोदर खूप हाय रिस्क कन्सेंट घेतली की म्हणजे कधी कधी टेबलवर पण त्याचा जीव जाऊ शकतो आणि अशा ह्याच्यामध्ये पण ती तशी तिला श्वासही घेता येत नव्हतं. त्याच्या अगोदर ती बऱ्याच डॉक्टरांकडे जाऊन आली, पण मला असं म्हणाली की ती काही त्या तिथे काही ऑपरेशन झालं नाही. मला तसा म्हणजे बऱ्याच ठिकाणचा म्हणजे असे ऑपरेशन करायचे मोठे म्हणजे डिफिकल्ट ऑपरेशन करायचा अनुभव होता. तेव्हा तेही म्हणाले की आम्हाला तुमचं नाव सांगितलेलं आहे, त्यामुळे मग मी इकडं आले. तर जेव्हा आम्ही तिच्या सगळ्या तपासण्या केल्या, C T scan, M R I, आणि त्याच्यानंतर ही गाठ सगळीकडे स्प्रेड झाली असं त्यांनी ते सांगितलं. तर ह्याच्यामध्ये दोन चॅलेंजेस होते ऑपरेशन करायचे. एक तर भूल देण्यासाठी डॉक्टर पौर्णिमा सोनकांबळे यांनी ते भूल देण्याचे ते तिला मदत केली आणि त्याच्यानंतर ऑपरेशन स्वतः करताना ही सगळी गाठ सगळीकडे पसरली होती, आतड्याला चिपकलेली होती. त्याच्यानंतर लिव्हरच्या तिथून पण तिला सप्लाय येत होता आणि बाकी सगळीकडे ती सगळी चिपकून गेलेली होती. तर खूप चांगल्या पद्धतीने आम्ही ते व्यवस्थितपणे ती गाठ काढली आणि माझ्याबरोबर डॉक्टर कोरेश पण होते. तर या सगळ्या याच्यामध्ये ती गाठ काढल्याने तिचं ते चांगलं झालं आणि ती जवळजवळ तब्बल दहा किलो चारशे ग्रॅमची ही गाठ होती. तर एवढी मोठी गाठ आणि पेशंटचं वजन जेमतेम वीस किलो होतं, तर त्याच्यामुळे हे एक फार मोठं चॅलेंज होतं. पण या अगोदर मी वीस किलोची गाठ, तीस किलोची गाठ, ट्युमर हे आम्ही काढलेले होते आणि त्याच्यामुळे हा अनुभव असल्यामुळे की हे आपल्याला करता आलं.
पनवेल, नवी मुंबई, मुंबई परिसरामध्ये नोकरीच्या अनेक संधी तरुणांसाठी उपलब्ध आहेत. त्या तरुणांना रोजगार मिळवून देण्यासाठी एक पाऊल टाकत एकोणतीस जून रोजी भारतीय जनता पार्टी प्रीतम जनार्दन म्हात्रे जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून सकाळी दहा ते तीन वाजेपर्यंत जॉब interview चे आयोजन करण्यात आले. यावेळी पाचशे पेक्षा जास्त तरुणांनी नोंदणी केली होती. यामध्ये तरुणांच्या शैक्षणिक गुणवत्तेनुसार मुलाखत घेऊन त्यांच्या योग्यतेनुसार त्यांना विविध प्रकारच्या नोकरीच्या संधी देण्यात आल्या. आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून याचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून पनवेलचे माजी आदर्श नगराध्यक्ष जे एम म्हात्रे यांची उपस्थिती होती. नोकरीच्या संधी मिळवून देण्यासाठी पुढाकार घेऊन प्रीतम म्हात्रे यांनी अशा प्रकारे संधी मिळवून दिली याबद्दल तरुणांनी त्यांचे आभार मानले आहेत.
मागील एक महिन्याच्या कालावधीत केंद्रीय पुरातत्व विभाग व वन खात्यामार्फत किल्ले रायगडावरती अनेक पिढ्यांपासून वास्तव्यास असलेल्या धनगर समाजाच्या चोवीस बांधवांना घर खाली करण्याच्या नोटिसा बजावण्यात आल्या होत्या. या संदर्भात सुस्पष्ट भूमिका मांडताना आमदार गोपीचंद पडळकर यांनी धनगर समाजाच्या घरांना हात लावू देणार नसल्याचा स्पष्ट इशारा दिला आहे. तसेच वन विभाग व केंद्रीय विभागाने धनगर समाजाला दिलेल्या नोटिसी संदर्भात मंत्री भरत गोगावले यांनी देखील आपली भूमिका धनगर समाजाच्या बाजूने मांडली असून आता राज्य शासनामधील एक प्रमुख म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गोपीचंद पडळकर यांनी आपल्या समाज बांधवांसंदर्भात घेतलेल्या भूमिकेने स्थानिक धनगर समाजाच्या नागरिकांकडून समाधान व्यक्त होत आहे. खेड तालुक्यातील देवघर गावी दुपारी तीन वाजताच्या सुमारास बिबट्याने गायीवरती हल्ला केल्याने गाय जबर जखमी झाली आहे. देवघर निवाचीवाडी येथील शेतकरी श्री पंढरीनाथ मोरे आपल्या गायरानामध्ये गायी चारण्यासाठी गेले असता दुपारी तीन वाजताच्या दरम्यान झुडपात लपून बसलेल्या बिबट्याने गायीवर प्राणघातक हल्ला केला. शेतकऱ्याने आरडाओरड केल्याने गायीला वाचवण्यात यश आले. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये गाय जखमी झाली आहे. यामुळे या बिबट्याची देवघर गावावरती दहशत पसरली असून वाघाचा वन विभागाने त्वरित बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थ करीत आहेत. महिलांमध्ये वाढणारा कॅन्सरचा धोका लक्षात घेता महिलांमध्ये जागृती करत पूर्वचाचणी करणे आवश्यक आहे. येत्या सहा महिन्यात गावातील सर्व महिलांची चाचणी पूर्ण करू आणि मुरडे गाव कॅन्सरमुक्त करू असा निर्धार महिलांनी व्यक्त केलाय. मुरडे भाजपच्या वतीने आयोजित केलेल्या गर्भाशयाच्या कॅन्सरमुक्त शिबिरात उपस्थित महिलांनी हा निर्धार केला आहे. पुणे येथील आयुजेन बायोसायन्सेस आणि महानगर गॅस या संस्थांच्या सहकार्याने मुरडे भारतीय जनता पक्षाच्या वतीने महिलांसाठी मार्गदर्शन व आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आयुजेनचे मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह अभय वैद्य यांनी मार्गदर्शन केले आणि महिलांच्या शंकांचे समाधान केले.
पुणे या दोन संस्था आणि महानगर गॅस या कंपनीच्या संयुक्त विद्यमाने आज आपण मुरडे येथे गर्भाशय कॅन्सरमुक्त या तपासणी शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आणि मुळात म्हणजे कॅन्सर म्हटलं की प्रथमतः वाटणारी भीती, ही अनाठायी भीती कशी आहे आणि तो दूर कसा करता येईल किंवा काही जी कारणं आहेत या संदर्भात आज आपल्याला मार्गदर्शन करायला ते आलेले आहेत.
दापोलीतील सायकल प्रेमींनी बारा जून ते चोवीस जून या कालावधीत हरिद्वार ते केदारनाथ ते परत हरिद्वार असा सहाशे पेक्षा जास्त किलोमीटरचा सायकल प्रवास करत केदारनाथ आणि इतर अनेक आध्यात्मिक ठिकाणांना भेटी दिल्या. या सायकल प्रवासात अनेक प्रत्येकाचे साहित्य आपापल्या सायकलवरती होते, त्यासाठी कोणतीही वेगळे वाहन वापरण्यात आले नव्हते. हिंदूंच्या पवित्र चार धामांपैकी एक असलेले केदारनाथ हे सर्वात उंचीवरती वसलेले ज्योतिर्लिंग आहे. येथे पोहोचण्यासाठी सतरा किलोमीटरचे खडतर ट्रॅकिंग करावी लागते. आव्हानात्मक अशी केदारनाथ यात्रा सायकल चालवत पूर्ण केल्याबद्दल दापोलीतील सायकल प्रेमींचे कौतुक होत आहे.
रोहा तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत वरसे येथील निवी तलावाजवळ आज ग्रुप ग्रामपंचायत सुदर्शन केमिकल इंडस्ट्रीज यांच्या संयुक्त माध्यमातून वृक्षारोपण करण्यात आले. यामध्ये फणस, चिकू, कडुलिंब, पेरू आदी झाडांची लागवड करण्यात आली आहे. यावेळी सुदर्शन केमिकल इंडस्ट्रीचे अधिकारी उपस्थित होते. त्याचप्रमाणे ग्रुप ग्रामपंचायत वरसे विद्यमान सरपंच, माजी सरपंच तथा ग्रामस्थ सदस्य उपस्थित होते.
सगळे ग्रामस्थ, सगळे ग्रामपंचायतीचे पदा पदाधिकारी सुदर्शन केमिकल इंडस्ट्रीज लिमिटेडने यावर्षी जो जागतिक पर्यावरण दिवस होता त्या निमित्ताने इथे जे वृक्षारोपणाचा कार्यक्रम केलेला आहे, तर सगळे मिळून आपण एकशे पन्नास झाडं लावलेले आहेत. तर ते सगळे मिळून आपण जगवायचं, त्याला हे करू. पुढच्या वर्षी अजून वा या जो पर्यावरणाचा आठवडा असतो तर पुढच्या वर्षी आपण पुन्हा नवीन झाडं लावू. आणि ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांना माझी विनंती, त्यांनी पण वैयक्तिक लक्ष घालून कंपनी काहीतरी कंपनी पण मदत करेल, ते सगळे झाडं आपण उत्कृष्ट पद्धतीने जतन करू.
आज सुदर्शन केमिकल इंडस्ट्रीज लिमिटेड आणि ग्रुप ग्रामपंचायत वरसे तसेच ग्रामस्थ मंडळ निवी यांच्या वतीने जो आज वृक्षारोपणचा कार्यक्रम आपण इथं निवी तलाव इथे केलेला आहे, हा एक चांगला उपक्रम सुदर्शन माध्यमातून दरवर्षी करतात. गेल्या वर्षी जो आपला छत्रपती शिवाजी महाराज मैदान आहे तिथं सुदर्शनच्या माध्यमातून आपण वृक्षारोपण केला होता, यावर्षी निवीला. तर सर, मी तुम्हाला एक हमी देतो ग्रामपंचायत वतीने आणि ग्रामस्थ वतीने की ह्या झाडांची संगोपन करण्याची जबाबदारी ग्रामपंचायत वरसे आणि ग्रामस्थ मंडळ यांची राहील.
आज दिनांक तीस जून रोजी प्राथमिक आरोग्य केंद्र आसूद तालुका दापोली येथे पाच मंडळीचे आरोग्य सेवक श्री शंकर चंद्रकांत पार्टे यांचा निरोप समारंभ साजरा करण्यात आला. यावेळी कोविड काळात त्यांनी दिलेली पाच मंडळी हर्णै, मुरुड, कर्दे, कळंबट, गिमवणे गावांना कोविड डोससाठी दिलेल्या सेवा, क्षयरोग तपासणी सर्वेक्षण तसेच डेंग्यू साथीच्या काळात पाच पंढरी व हर्णै सेवाकार्य याविषयी मनोगत व्यक्त करण्यात आले व पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाले इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.